साजरा करण्यात आला विद्यार्थ्यांनी पथनाट्य पथनाट्याच्या माध्यमातून लोकांमध्ये मतदानाचे महत्व समजावून सांगितले विद्यार्थ्यांच्या हातात मतदान जनजागृतीचे जा विविध संदेश असलेले फलक होते तसेच त्यांनी घोषवाक्यांच्या लोकांपर्यंत महत्वाचे संदेश पोहोचवले नवकृष्णा व्हॅली स्कूल तर्फे दरवर्षी त्रितुरा पौर्णिमेच्या निमित्ताने नी। अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते समाज उपयोगी उपक्रम व जनजागृतीच्या निमित्ताने हे विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे आणि याच बाबी उंचा हा अनोखा उपक्रम नवकृष्णा व्हॅली स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या मार्फत दरवर्षी राबवला जातो सदर कार्यक्रमास नागरिक तसेच व्यावसायिक व इतर सर्व मान्यवरांचा मोठा प्रतिसाद लाभला सदर कार्यक्रमास निवडणूक निर्णय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवनी मॅडम यांनी उपस्थिती दर्शवली व या कार्यक्रमाचे कौतुक करत असे कार्यक्रम वर्षीवर होऊन मतदानाचा टक्का वाढावा याकरता हा उपक्रम खरंच स्तुती आहे अशा शब्दात त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली तसेच सर्व शिक्षक विद्यार्थी व नागरिकांनी मतदान करण्याची संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी लुमकर यांचे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन लाभले कार्यक्रमाला संस्थे सचिव एन जी कामत डायरेक्टर सौ संगीता पागनी उपमुख्याध्यापक प्रशांत चव्हाण मुख्याध्यापक आदितराव पवार तसेच विनायक जोशी राजेंद्र पाचोरे प्रदीप पाटील रघुनाथ सातपुते श्रीशल मोटकी यांच अनेक यां मान्यवर उपस्थित